ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. सोलापूर व इंदापूर पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 6 चोरीच्या मोटारसायकली हस्तगत, आरोपीस अटक. मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने त्यास अनुसरून पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त परिमंडळ यांनी वेळोवेळी मिटिंग घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपीच्या शोधात होते. विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास दिनांक 17/5/2024 रोजी गुप्त बातमीदाराच्या मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून एक वाहन चोर चोरीचा एक काळ्या रंगाची होंडा शाईन घेऊन बराच वेळ टिकेकर वाडी रेल्वे बोगद्या या ठिकाणी थांबलेला होता. सापळा रचून आरोपी नामे प्रभाकर प्रकाश माने, वय 19 वर्षे, राहणार कल्याणनगर भाग 3, भिसे फॅशनजवळ जुळे सोलापूर यास अटक करून आरोपीकडून सोलापूर शहर हद्दीतील 5 व वालचंद नगर पोलीस स्टेशन इंदापूर जिल्हा पुणे हद्दीतील 1 असे एकूण 6 मोटारसायकल जप्त करून एकूण 3,40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती संगीता पाटील, गुन्हे व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतनकुमार गायकवाड, गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मार्कड, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, तपासिक अंमलदार विनय सोनार, वामन शेळके यांनी पार पाडली.
सिटीच्या हद्दीत बऱ्याच ठिकाणी मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढत चाललेलं होतं. म्हणून माननीय पोलीस आयुक्त सर तसेच माननीय परिमंडळ सर, DCP Kabade sir तसेच आपले CP sir माननीय राजकुमार सर यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आणि कशा प्रकारे ते डिटेक्शनसाठी आणि रिकव्हरी होण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे विजापूर पोलीस ठाण्याचे सिनियर PI तसेच क्राईम PI आणि API Gaikwad आणि त्यांचं पथक यांना आम्ही मार्गदर्शन करून वेळोवेळी बरेच ठिकाणी संशयित काय मिळाला काय अशा प्रकारे वेळोवेळी आम्ही बघत होतो की काहीतरी त्याच्यात आम्हाला सक्सेस मिळेल, यश मिळेल. एक दिवस आमच्या स्टाफनी असाच एक संशयित म्हणून ताब्यात घेतला आणि त्याची त्या दृष्टीने चौकशी केली असता आमच्या स्टाफला एकूण 6 गाड्या रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या गाड्या आहेत. त्यापैकी विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या 3 गाड्या चोरीला गेलेल्या आहेत, त्या रिकव्हर आहेत. सलगर वस्तीच्या काही आहेत, काही एक गाडी सोलापूर ग्रामीण मधली सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आम्ही 6 गाड्या आत्तापर्यंत रिकव्हर केलेल्या आहेत आणि आरोपीला शितापीने अटक करून आणि त्याची चौकशी करून ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे. त्याबद्दल
गुन्हेगार सराईत आहे का?
गुन्हेगार याचा पूर्वीचा एक जुवेनाईल असताना त्यांनी त्याच्या हातून एक 302 सारखा एक अपराध झालेला आहे. त्यांनी एक सुरीने गळ्यावरती वार करून एकाचा खून केलेला होता. त्यामध्ये तो अरेस्ट होता. जेव्हा तो लहान होता, जुवेनाईल होता तो, त्यावेळेस एक गुन्हा घडलेला आहे त्याच्या हातून.
आणखीन काय गाड्या मिळण्याची शक्यता आहे?
त्या दृष्टीने आम्ही तपास करतच आहोत. वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन तसंच आमच्या स्टाफची पण चांगली त्याच्यामध्ये कसरत चाललेली आहे. त्याप्रमाणे आपण अधिकाधिक तपास करून संपूर्ण सोलापूर शहर किंवा इतर कुठल्याही चोरीच्या गाड्या जिथे जिथे यांनी चोरी केलेल्या आहेत किंवा इतर कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे का, त्याची आम्ही सखोल चौकशी करीत आहोत.
सोन्याचं.